सरवणकर कुटुंब म्हणजेच शिवसेना आहे का? बाकी इकडे कोणी शिवसैनिक नाही आहे का? आम्ही सगळ्यांनी शिवसेना वाढवायला मदत नाही केली का? फक्त सरवणकरांनी केली का? आता लोकांनी, प्रभादेवीकरांनी विचार करायची वेळ आली आहे की तुम्हाला अशा गद्दाराला मतदान करायचं आहे की शिवसेनेच्या निष्ठावानांना मतदान करायचं आहे. ही आज प्रभादेवीच्या लोकांवर वेळ आलेली आहे आणि मला निश्चित माहिती आहे की प्रभादेवीकर सुद्धा ह्याला कंटाळले आहेत. बरोबर आहे ना? प्रभादेवीकर सुद्धा यांना कंटाळलेले आहेत आणि म्हणून प्रभादेवीकरांना निवडणुका लवकरच लागतील. त्यांनी इथे एक दोन कोणीतरी ठेवले असतील आपली भाषणं ऐकायला, माझ्याबद्दल काय बोलतायत. सगळ्यात अन्याय जर शिवसेनेमध्ये दादर प्रभादेवीमध्ये त्यांनी कोणावर केला असेल तर तो माझ्यावर आणि मी घेतलेल्या सगळ्या शाखा प्रमुखांवर अन्याय केलेला आहे. आता आपण ज्या गल्लीमध्ये आहोत ना, या गल्लीमध्ये पिवळी चाळ आहे, शिवकृपा आहे, सर्वोदय क्रीडा मंडळ आहे, बोटावाला चाळ आहे. हे सगळ्या चाळींचं रिडेव्हलपमेंटचं काम या माणसांनी, गद्दारांनी घेतलं. पिवळी चाळीमध्ये विचारा त्यांना कॉर्पस फंड मिळालाय का? पिवळी चाळीमध्ये विचारा त्यांना एग्रीमेंट त्यांची रजिस्टर झाली आहे का? आणि सगळ्यांचं सगळं असंच ठेवलंय आणि स्वतः मात्र वर ब्लॉक घेतलेला आहे. त्याला असं वाटतं आम्हाला कोणाला माहीत नाही, आम्हाला सगळ्यांना माहिती आहे की इथे पिवळी चाळीमध्ये सुद्धा त्यांनी त्याची जागा ठेवली आहे. सूर्योदय क्रीडा मंडळ, सूर्योदय क्रीडा मंडळच्या लोकांना कॉर्पस फंड मिळालंय का? त्यांची किती जणांची एग्रीमेंट्स राहिली आहेत ते विचारा. सूर्योदय क्रीडा मंडळचे लोक इकडे असतील, अनेक लोक असतील, त्यांनी त्याच्या बदल्यात सुमेरमध्ये घर घेतलं, पण लोकांचे प्रश्न अजिबात सोडवले नाही. शिवकृपा बिल्डिंग, इथे बाजूला शिवकृपा बिल्डिंग आहे, किती वर्ष लोक तिकडनं रिकामी करून आहेत? 14 ते 15 वर्ष झाली, शिवकृपा अजूनही आहे तसंच आहे. ते शिवकृपामधलं एक साईबाबाचं मंदिर होतं, ते त्यांनी मंदिर तोडलं. तिथे दर गुरुवारी सगळे एरियातली माणसं आरती करायला जायचे आणि ते मंदिर त्यांनी तोडलं. आता मी साई सुंदर नगर, मला माहिती आहे आदित्यजी आलेत म्हणून मला थोडक्यात बोलायला लागतंय. साई सुंदर नगर, साई सुंदर नगरमध्ये इमारत क्रमांक 9, साई सुंदर नगरमध्ये 22 मजल्याच्या इमारती आहेत, 22 मजल्याच्या इमारत क्रमांक 9 मध्ये फक्त 15 मजल्यापर्यंत लोकांना पर्यायी घर दिलेलं आहे. बाकी 16 ते 22 हेही आज देखील हे मजले रिकामे आहेत. आणि आदित्यजींना मी सांगू इच्छिते, हे मजले फक्त अनऑथराईज घरं बनवून अनऑथराईज लोकांना तिथे द्यायचं आहे. कामगार नगरमधली तुम्हाला माहिती आहे, तुम्हीच त्यांना पर्यायी घर दिलंय. त्यांनी अजूनही तिकडचे काही गाळे त्या कामगार नगरमधल्या लोकांना दिले नाहीत. हां, त्याच्या आणि चाव्या स्वतःकडे घेऊन ठेवल्या आहेत. आणि काही झालं मागे सगळ्यांनी आदित्यजी आणि उद्धवजींना हे कंप्लेंट केली म्हणून त्यांनी चाव्या आपल्याकडे ठेवल्या, कोणालाही चाव्या दिलेल्या नाही आहेत. त्यामुळे लोकांनी आता विचार करावा, याच्या भूलथापांना बळी पडू नये. कारण काय आहे, हा फक्त डेव्हलपमेंटची गोड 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 स्वप्न दाखवतो, लोकांना वाऱ्यावर सोडतो आणि स्वतःचं एक घर त्या इमारतीमध्ये ठेवतो. आदित्यजी, मला सांगण्यासारख्या खूप गोष्टी आहेत, परंतु आपलं भाषण ऐकायला सर्वजण उत्सुक आहेत. मला अजून एक गोष्ट सांगायची आहे की ट्रान्सफर, आपली जी मुलं महानगरपालिकेमध्ये नोकरीला आहेत ना, हा तिकडे गेल्यानंतर या मुलांची ट्रान्सफर लांब लांब करतोय. आम्ही सगळ्या म्हणजे तिथे कैलाश पाटील आहे, संजय भगत आहे, यांनी सांगावं त्यांना खूप लांब लांब म्हणजे घरापासनं जवळ द्यायची तर लांब, का तर शिवसेनेचं काम करू नये म्हणून. पण त्यातनं सुद्धा ही मुलं वेळ काढून शिवसेनेचं काम करतात. जेव्हा सिद्धिविनायकचं अध्यक्षपद मिळालं, आत्ता मी 1999 साली बाळासाहेबांच्या आशीर्वादाने सिद्धिविनायकची अध्यक्ष होते. मी अध्यक्ष झाल्यावर आधीचे डहाणूकर होते, त्यांनी लावलेली मुलं मी काढली नाहीत किंवा मी तिकडच्या हारवाल्यांची दुकानं तोडली नाहीत, कारण हे सगळे हारवाले हे आमचे स्थानिक आहेत आणि त्यांना त्यांच्या पोटावर आता पाय आणलाय, त्यांचे सगळ्यांचे स्टॉल तोडलेत. आणि कारण विचारलं, दोन्ही वॉर्ड ऑफिसर जी साऊथ आणि जी नॉर्थ याचे तळवे चाटतायत. मी अगदी हे विधान करते इकडनं, ह्याचे तळवे चाटतात, कारण आम्ही त्यांच्याकडे गेलो तर काहीतरी थातूर मातूर उत्तरं देतात आणि आम्हाला वाटण्याची अक्षता लावतात. पण आदित्यजी, मी आपल्याला सांगू इच्छिते की आपलं जेव्हा सरकार येईल ना, आणि येणारच आहे, आपलं जेव्हा सरकार येईल ना तेव्हा ह्या वॉर्ड ऑफिसरना गडचिरोलीला पाठवा, त्यांना इथे ठेवू नका, कारण ते आपल्याशी गद्दारी करतायत. हे वॉर्ड ऑफिसर सुद्धा गद्दारी करतायत. सांगण्यासारखं खूप आहे. आदित्यंचं जींचं भाषण ऐकण्याकरता मी तूर्त इथेच थांबते. फक्त आई प्रभादेवीला आणि सिद्धिविनायकाला असं साकडं घालते की इथे जमलेल्या सर्व पुरुषांना आणि स्त्रियांना आणि त्यांच्या कुंकवाला सिद्धिविनायक उदंड आयुष्य देव. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.